नमस्कार, मी श्रेया, श्रेयास किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण इथे एक वेगळ्या प्रकारचा मसाला तयार करून हे सुकं चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपी पाहूयात. तर इथे सर्वप्रथम आपण चिकनला मॅरिनेशन करून घेऊयात. तर इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, हे सर्व मसाले या चिकनला व्यवस्थित लावून घेऊन हे चिकन अर्धा तास तसंच बाजूला ठेवून द्यायचं आहे की जेणेकरून हे मसाले सर्व त्यामध्ये मुरतील. आता इथे आपण सुका मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी 4-5 बेडगी मिरची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, चक्रफूल, 6-7 काळी मिरी, 4 लवंग, 1 मोठा चमचा धने, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरं घेतला आहे आणि एका छोट्या प्लेटमध्ये मी सुकं खोबरं बारीक किसून घेतलं आहे. तर एका कढईमध्ये हे सर्व मसाले एक एक करून घालून घेऊयात. हे मसाले एखाद मिनिटभर परतून घ्यायचे आहेत की जेणेकरून याला कुरकुरीतपणा येईल. हे मसाले जास्त न करपवता एखाद मिनिटभरच परतून घ्यायचे आहेत. तर आता इथे सुक्या मिरच्या घालून त्या देखील एखाद मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. आता इथे सुकं खोबरं घालून ते देखील आपण एखाद मिनिटभर परतून घेऊयात. त्यानंतर हे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामधून या अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा साधारण तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत एखाद मिनिट परतून घेऊयात. आता यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे तो इथे 2 चमचे घालून घेऊयात. तो एखाद मिनिट परतल्यावर त्यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला घालूयात. त्यानंतर आपण जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो देखील घातला आहे. हे मॅरिनेशन केलेलं चिकन साधारण 2 ते 3 मिनटं सतत ढवळत राहून ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
तर इथे मी 1 चमचा कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं आहे. हे ऑप्शनल आहे, हे न घालता देखील हे चिकन अगदी चवीला छान बनते. तर इथे आपण साधारण 1 छोटा पेला पाणी घातलं आहे आणि हे चिकन आपण या झाकून ठेवून या अशा पद्धतीने वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे 6-7 मिनिटे. त्यानंतर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर ह्या अशा पद्धतीने हे सुकं चिकन बनवून तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.